नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना गुड मॉर्निंग. चला, आलेत का सर्व? पटापट सगळ्यांनी जॉईन व्हायचंय. आल्या आल्या आपली दोन कामं करायची, लिंक शेअर करायचं आणि लाईक करून घ्यायचंय. चला, आलेत का सर्व? लिंक शेअर करून घेतलं, लाईक करून घेतलंय. बघा, तुमच्यासाठी खास मी आता सिरीज चालू केली पी वाय क्यू ची. आजचा टॉपिक असणार आहे पदावली. पदावली या टॉपिकचे आतापर्यंत विचारले गेलेले प्रश्न. आपलं गुरुवार ते शनिवार दररोज सकाळी अकरा वाजता, गुरुवार गुरुवार ते शनिवार या तीन दिवस सकाळी अकरा वाजता आपलं लेक्चर. बघा, आज सुट्टी आहे तरी सुद्धा मी तुमच्यासाठी रेकॉर्डिंग करून ठेवले. तर फक्त काय करायचं तुम्हाला, लिंक शेअर करायचं आणि लाईक करून घ्यायचं. विद्यार्थी संख्या, लाईकची संख्या शंभर झाली का? लगेच आपण सुरुवात करूया. पदावलीचे आपण प्रश्न बघणार आहोत. केले लिंक शेअर, लाईक करून घेतलंय. चला सुरुवात करूया आपण. आजचा पहिला प्रश्न बघा, पस्तीस वजा पंचवीस भागिले पाच अधिक सहा गुणिले चार बरोबर किती? ऑप्शन बघा सहा, आठ, चोपन्न आणि चौसष्ट. काय लिहायचं उत्तर? पदावली सोडवताना सगळ्यात पहिला आपण पदावलीचा नियम काय, व्ही बॉडमास, म्हणजेच काय, व्ही कंचे भागू बेव. म्हणजे सगळ्यात पहिला आपण रेघी कंस सोडवतो, त्यानंतर कंस, कंसानंतर मग चाचीचे, त्यानंतर भागिले गुणिले, मग बेरीज वजाबाकी. मग या ठिकाणी सगळ्यात पहिला आपण भागाकार सोडवणार. मग पस्तीस आहे तसंच, पस्तीस वजा पंचवीस भागिले पाच किती आलं, पाच अधिक, नंतर आपण गुणाकार सोडवतो सहा चौक चोवीस. मग इथं बेरीज वजाबाकी जर दोनच असतील तर काही केलं आधी तरी चालतं किंवा क्रिया डावीकडून उजवीकडे केलं तरी सुद्धा चालतं. पस्तीस मधून पाच गेले तीस अधिक चोवीस बरोबर किती आलं, चोपन्न. म्हणजे ह्याचं उत्तर किती असणार, option number C, option number तीन, चोपन्न. क्लिअर? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. सत्तर भागिले कंसामध्ये पाच गुणिले सात कंस पूर्ण अधिक तीन वजा एक बरोबर किती? ऑप्शन बघा पाच, एक पॉईंट एकोणनव्वद अठरा, फक्त चार आणि शहाऐंशी. काय लिहायचं उत्तर?
सगळ्यात पहिलं काय सोडवतो आपण? कंस. मग कंस सोडून घ्या. सत्तर भागिले कंस सोडवला साता पाचा पस्तीस अधिक तीन वजा एक. मग भागाकार सोडवतो आपण. सत्तर भागिले पस्तीस किती आलं? दोन अधिक तीन वजा एक, तीन आणि दोन पाच, पाच वजा एक किती आलं उत्तर? चार. Option number C, option number तीन. किती आलं उत्तर? चार. क्लिअर? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बारा गुणिले चार कंसात कंसाच्या बाहेर भागिले दोन वजा चोवीस बरोबर किती? ऑप्शन बघा शून्य, दोनशे अठरा, अठ्ठेचाळीस आणि वीस. काय लिहायचं उत्तर? सगळ्यांनी फास्टमध्ये कमेंट करायचं. आता हे लेक्चर रेकॉर्डिंग स्वरूपात असल्यामुळं मला तुमच्या कमेंट दिसणार नाहीत, त्यामुळे तुम्हाला हे लेक्चर थोडंसं फास्टच वाटेल. सगळ्यात पहिलं आपण काय सोडवणार? कंस. बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस भागिले दोन वजा चोवीस. नंतर सोडवणार आपण भागाकार. अठ्ठेचाळीस भागिले दोन किती आलं? चोवीस. चोवीस वजा चोवीस किती आलं उत्तर? शून्य. Option number A, option number एक. किती आलं उत्तर? शून्य. समजलंय? क्लिअर? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. सत्तर वजा दहा गुणिले चार अधिक चार गुणिले पाच बरोबर किती? ऑप्शन बघा दोनशे साठ, फक्त दहा, पन्नास आणि वीस. काय लिहायचं उत्तर? सगळ्यांनी पटापट कमेंट करायच्यात. सगळ्यात पहिलं आपण काय सोडवणार या ठिकाणी? गुणाकार. म्हणजे सत्तर आहे तसेच दहा वजा दहा गुणिले चार किती होणार? वजा चाळीस अधिक अधिक चार गुणिले पाच, चार पंचवीस. आता भरपूर जण अशी बेरीज करतात, चाळीस आणि वीस साठ, सत्तर वजा साठ, दहा उत्तर. चूक. हे चाळीस चिन्ह वजाला, वजा चिन्ह चाळीसला आहे. एकतर क्रिया तुम्ही डावीकडून उजवीकडे करा किंवा प्लस प्लसची क्रिया सगळ्यात पहिले करा, दोन्ही पद्धतीने सांगतो. आता सगळ्यात पहिले डावीकडून उजवीकडे क्रिया करत चालतो. सत्तर मधून चाळीस गेले तीस, तीस अधिक वीस किती आलं? पन्नास. एकतर असं सोडू शकता किंवा जर तुम्हाला नियमानेच जायचं असेल तर सत्तर पण प्लस मध्ये, वीस पण प्लस मध्ये, मग सत्तर आणि वीस नव्वद, नव्वद वजा चाळीस, नव्वद मधून चाळीस गेले किती आलं? पन्नास. Option number C, option number तीन. किती आलं उत्तर? पन्नास. दहा येणार नाही, उत्तर येणार पन्नास. क्लिअर? समजलं का?
जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पाच गुणिले वीस गुणिले शून्य अधिक सात बरोबर किती? ऑप्शन बघा एकशे सात, शंभर, शून्य आणि सात. आता भरपूर जण इथं घाई गडबडीमध्ये गुणिले शून्य आहे म्हणजे उत्तर शून्याला टिक करून टाकतील. हा, या सगळ्यांचा जर गुणाकार केला तर उत्तर शून्यच येणार, पण शून्य अधिक सात किती येतं? सात येतं. शून्यामध्ये जी संख्या प्लस करणार उत्तर तीच संख्या येणार. शून्याला ज्या संख्येने गुणलं तरी उत्तर शून्यच येणार. समजलंय? क्लिअर का? घाई गडबडीत चुकू नका. इथं पण तुम्ही गुणिले चिन्ह जर बघितलं नंतर म्हणणार सर मला वाटलं इथं पण गुणिले चिन्ह आहे म्हणून मी उत्तर शून्य लिहून आलो. अरे इथं चिन्ह प्लस आहे, प्लस. कळलं का? क्लिअर? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पाचशे वजा तेहतीस, दुसऱ्या कंसात पाचशे अधिक तेहतीस बरोबर किती? ऑप्शन बघा चोवीस एकोणऐंशी अकरा, चोवीस एकोणनव्वद अकरा, चोवीस एकोणसत्तर अकरा, चोवीस अठ्ठ्याऐंशी अकरा. आता पाचशे मधून तेहतीस वजा करून आणि पाचशे अधिक तेहतीस यांचा गुणाकार करणार, उत्तर येणार बरोबर, पण वेळ जास्त लागणार. आता हे तुम्हाला समजलं पाहिजे. हे अशा स्वरूपात आहे, ए वजा बी आणि ए अधिक बी. आता ही कसली फोड आहे? तर ही फोड आहे ए वर्ग वजा बी वर्गाची फोड आहे. कसली फोड आहे? ए वर्ग वजा बी वर्ग. म्हणजेच म्हणजेच ए ची किंमत मोठी संख्या घ्या, बी ची किंमत लहान संख्या. मोठी संख्या पाचशे, म्हणजे इथं तुम्ही पाचशेचा वर्ग वजा तेहतीसचा वर्ग असंही सोडू शकता. पाचशेचा वर्ग वजा तेहतीसचा वर्ग. आता दोन शून्य आहेत, वर्ग करताना येणार चार शून्य, पाचचा वर्ग किती? पंचवीस, म्हणजे पाचशेचा वर्ग किती येणार? दोन लाख पन्नास हजार. तेहतीसचा वर्ग, आता तेहतीसचा वर्ग करायचा आहे, शेवटी तीन आहे, तीनचा वर्ग नऊ, या दोन संख्यांचा गुणाकार तीन त्रिक नऊ, त्याचे दुप्पट अठरा, म्हणजे इथं येणार आठ, एक हातचा तीन त्रिक नऊ आणि एक दहा, म्हणजे तेहतीसचा वर्ग किती? एक हजार नव्वद. यांची वजाबाकी वजा एक हजार नव्वद, एक हजार एकोणनव्वद. दहातून नऊ गेला एक, एक हातचा, दहातून नऊ गेला एक, एक हातचा, दहातून एक गेला नऊ, एक हातचा, दहातून दोन गेले आठ, एक हातचा, चोवीस, पंचवीस मधून एक गेले चोवीस, म्हणजेच ह्यांचा गुणाकार किती असणार? चोवीस एकोणनव्वद अकरा. किती असणार गुणाकार? चोवीस एकोणनव्वद अकरा. Option number B, option number दोन.
समजलं सगळ्यांना? क्लिअर का? पाचशे वजा तेहतीस करा की किंवा पाचशे अधिक तेहतीस करा आणि त्या दोन संख्यांचा गुणाकार करा, एवढाच गुणाकार येणार चोवीस एकोणनव्वद अकरा. समजले? पुढचा प्रश्न बघा, नऊ हजार नऊशे नव्याण्णव वजा आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी अधिक कंसात सात हजार सातशे सत्याहत्तर वजा सहा हजार सहाशे सहासष्ट बरोबर किती? ऑप्शन बघा, एक हजार एकशे अकरा, दोन हजार दोनशे बावीस, तीन हजार तीनशे तेवीस, तेहतीस, चार हजार चारशे चव्वेचाळीस. सगळ्यात पहिलं काय सोडवणार? कंस. इथं कंस सोडवला सात हजार सातशे सहासष्ट मधून सातातून सहा गेला एक, सातातून सहा गेला एक, सातातून सहा गेला एक, सातातून सहा गेला एक, अधिक. आता इथं काय करणार आपण? वजाबाकी. नवातून आठ गेला एक, नवातून आठ गेला एक, नवातून आठ गेला एक, नवातून आठ गेला एक. एक हजार एकशे अकरा अधिक एक हजार एकशे अकरा, एक आणि एक दोन, एक आणि एक दोन, एक आणि एक दोन, एक आणि एक दोन, म्हणजे उत्तर किती आलं? दोन हजार दोनशे बावीस. Option number B, option number दोन. कळले? क्लिअर? पुढचा प्रश्न बघण्याआधी मोफत लाईव्ह टेस्ट आहे तुमच्यासाठी खास आपल्या tikkar marathi ॲपवर. ज्यांनी केलं नसेल डाउनलोड त्यांनी करून घ्या, कारण ही टेस्ट मोफत आहे म्हणजे फ्री आहे. आता फ्री असेल तर सर्वांसाठी, भंडारा असतो सगळ्यांसाठी असतो ना फ्रीमध्ये, का तिथं निवडक लोकांना बोलवलं जातं नाही ना. जिथेही मोफत आहे, फ्री आहे, ते सर्वांसाठी असणार. फक्त काय करायचंय, tikkar marathi ॲप डाउनलोड करायचंय, कारण ही टेस्ट असणार आहे आपल्या ॲपवर. कधी असणार आहे? दर रविवारी सकाळी ठीक अकरा वाजता. दर रविवारी अकरा वाजता टेस्ट असणार. आता ही लाईव्ह स्वरूपाची असल्यामुळे तुम्हाला फक्त तेवढ्याच वेळेत दिसणार, ते त्याच्यानंतर दिसणार नाही, आधी दिसणार नाही. ठीक आहे. ही दहा ऑगस्ट पासून चालू झाली आणि ह्या पेपरचे विश्लेषण सोमवारी सकाळी अकरा वाजता होतं. म्हणजे दर रविवारी पेपर, दर सोमवारी त्याचं स्पष्टीकरण विश्लेषण. तर कुठं होतं स्पष्टीकरण? आपल्याच ह्या चॅनलवर tikkar marathi. तर ह्या महाप्रसादाचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. एक पॉईंट सात अधिक एक पॉईंट तीन चा घन, एक पॉईंट सातचा वर्ग अधिक एक पॉईंट तीनचा वर्ग अधिक चार पॉईंट बेचाळीस बरोबर किती? ऑप्शन बघा दोन, तीन, सहा आणि नऊ. काय लिहायचं उत्तर?
बघा, तुम्ही सिंपल पद्धतीने पण सोडवू शकता डायरेक्ट त्याचे उत्तर काढून, किंवा दोन्ही पद्धतीने तुम्हाला सांगतो. एक पॉईंट सात आणि एक पॉईंट तीन याचा वर्ग आहे. आपण एक पॉईंट सात आणि एक पॉईंट तीन यांची बेरीज आहे. बेरीज केली सात आणि तीन दहा, एक आणि एक दोन आणि एक तीन, म्हणजेच अंशस्थानी किती आलं तीन. तीनचा काय आहे घन. आता छेदस्थानी एक पॉईंट सातचा वर्ग म्हणजे सतरा, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, एक घर सोडून पॉईंट आहे, दोन घर सोडून पॉईंट येणार, अधिक तेरा, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, एक घर सोडून पॉईंट आहे, वर्ग करताना दोन घर सोडून पॉईंट, अधिक चार पॉईंट बेचाळीस. सिंपल पद्धती. आता यांची बेरीज करून घ्या, कारण इथं काय सगळ्यांची बेरीज. तीनचा घन किती सत्तावीस, छेद नऊ दोन अकरा, अकरा नऊ वीस म्हणजे दोन हातचे, चार दोन सहा, सहा सहा बारा, बारा आठ वीस म्हणजे दोन हातचे, चार दोन सहा, सहा आणि एक सात, सात आणि दोन नऊ, दोन घर सोडून पॉईंट म्हणजेच किती आलं सत्तावीस छेद नऊ किंवा सत्तावीस भागिले नऊ, नऊ एके नऊ, नऊ त्रिक सत्तावीस म्हणजे उत्तर किती आलं तीन. Option number B, option number दोन. सिंपल बेसिक पद्धतीने जसं दिलंय तसं आपण सोडवलं. आता हे दुसऱ्या पद्धतीने पण सोडवू शकता, ज्यालाही नियम लक्षात आहे, नियम पाठ आहे, तो काही सेकंदात सोडू शकतो. आता इथं ए अधिक बी चा घन छेदस्थानी इथं आहे ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक दोन ए बी या स्वरूपात आहे. आता ए अधिक बी कंसाचा वर्ग याची फोड होते, एका कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक दोन ए बी. मग आता जर तुम्ही बघितलं तर हा छेद इथं कॅन्सल होणार, राहणार फक्त ए अधिक बी म्हणजेच एक पॉईंट सात अधिक एक पॉईंट तीन, सात आणि तीन दहा, एक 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 म्हणजेच किती आलं तीन. उत्तर आलं फक्त तीन. या पद्धतीने पण सोडवू शकता. जिथे तुम्हाला घन चिन्ह दिसत असेल, मध्ये प्लस असेल ना, आणि इथं सर्व प्लस असेल, डायरेक्ट सरळ त्यांची बेरीज करा. मध्ये मायनस चिन्ह असेल तर सरळ त्यांची वजाबाकी करा, एकदम सोप्या भाषेत. कारण हा जो खालचा जो पार्ट आहे तो नेहमी कॅन्सलच होणार, अशाच स्वरूपाचा असतो, तो कॅन्सलच होणार. प्लस असेल डायरेक्ट त्यांची बेरीज करा, मायनस असेल डायरेक्ट त्यांची वजाबाकी करा. क्लिअर? पुढचा प्रश्न, दोन हजार भागिले चार गुणिले दहा वजा तीन हजार बरोबर किती?
चला काय लिहायचं उत्तर? दोन हजार भागिले चार, सगळ्यात पहिला भागाकार करणार, चारने वीसला भागलं, चारा पंचे वीस, दोन शून्य म्हणजे पाचशे गुणिले दहा वजा तीन हजार. पाचशेने दहाला सगळ्यात पहिलं भागाकार केल्यानंतर गुणाकार, पाच गुणिले एक पाच, एक दोन तीन शून्य, एक दोन तीन शून्य वजा तीन हजार. पाच हजारामधून तीन हजार गेले, राहिले किती? दोन हजार. म्हणजे उत्तर काय येणार ह्याचं? दोन हजार. ऑप्शन नंबर दोन, ऑप्शन नंबर बी. क्लिअर? जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पन्नास अधिक पन्नास वजा पन्नास अधिक पन्नास बरोबर किती? ऑप्शन बघा शंभर, दोनशे, दीडशे आणि तीस. तीस आहे ना, तीसच्या ऐवजी इथं आपण ऑप्शन एक मी चेंज करतो, बघूयात किती जण देतात उत्तर. हा, किती लिहायचं उत्तर? ऑप्शन डी, ऑप्शन चार कोणाचं येते? भरपूर जण करतात ना. पन्नास पन्नास शंभर, पन्नास पन्नास शंभर, हे वजा चिन्ह, शंभर मधून शंभर गेले शून्य. असं किती जणांनी केले? किती जणांनी केले असं सांगा बरं. सगळ्यांनी कमेंट करायचं. असं ज्यांनी ज्यांनी केले तर त्यांचं उत्तर येणार चूक आणि त्यांनाही मार्क भेटणार एवढेच. त्यांना मार्क किती भेटणार? एवढेच. नियम नियमानुसार एकतर तुम्हाला काय सांगितलं मी, फक्त बेरीज वजाबाकी असेल तर क्रिया डावीकडून उजवीकडे करत चला, किंवा दोन्ही पद्धतीने सांगतो. हे तर चूक आहे, असं करायचं नाही बिलकुल. आता बघा पहिल्या पद्धतीने सांगतो, क्रिया काय करतो मी, डावीकडून उजवीकडे करत चाललोय. पन्नास आणि पन्नास शंभर, शंभर वजा पन्नास अधिक पन्नास, शंभर मधून पन्नास गेले राहिले पन्नास अधिक पन्नास, पन्नास आणि पन्नास किती झाले आता शंभर. हे येणार उत्तर शंभर. ही एक पद्धत किंवा दुसरी पद्धत प्लस प्लस वाल्यांची बेरीज करा. काय करा? प्लस प्लस वाल्यांची बेरीज. आता प्लस कोण कोण आहे? हा काहीच नाही म्हणजे हा पण प्लस मध्ये, हा पण प्लस आणि हा पण प्लस. पन्नास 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 किती झाले? दीडशे, एकशे पन्नास झाले. जो मायनस मध्ये आहे तो करा मायनस. पन्नास, एकशे पन्नास मधून पन्नास गेले, राहिले किती? शंभर.
कळलं का? दोन्ही पद्धतीने सांगितलं मी तुम्हाला. एकतर क्रिया डावीकडून उजवीकडे करा किंवा प्लस प्लस वाल्यांची बेरीज करा, मायनस वाल्यांची बेरीज करून एकदाच वजाबाकी करून टाका. क्लिअर? पुढचा प्रश्न, शंभर अधिक शंभर भागिले शंभर बरोबर किती? शंभर अधिक शंभर भागिले शंभर बरोबर किती? असं नाही ना करत कोणी, शंभर शंभर दोनशे दोनशे भागिले शंभर किती आलं? दोन उत्तर. दोन उत्तर नाही ना आलं कोणाचं? असतील काही हुशार असतील. सगळ्यात पहिला आपण भागाकार करतो, मग ही संख्या आहे तशीच शंभर अधिक शंभर भागिले शंभर, शंभर एके शंभर, शंभर अधिक एक, शंभर आणि एक एकशे एक, शंभर आणि एक येणार एकशे एक. कोणाचं उत्तर यापैकी नाही ना आलं ना? म्हणजे शंभर, शंभर एके शंभर, शंभरला शंभर गेले म्हणजे पूर्णपणे गेले, म्हणजे उत्तर शंभर, असं नाही ना आलं कोणाचं? म्हणजे असं शंभर एके शंभर, शंभरला शंभर गेले, उत्तर फक्त शंभर. अरे गेले कुठे गेले? अधिक आहे ना ते, शंभर एके शंभर, मग अधिक एक आहे ना तिथं. कोणत्याही संख्येला जर त्याच संख्येने भाग दिला उत्तर एक येते, एक. शंभर आणि एक एकशे एक उत्तर येणार. ज्याने शंभर लिहिलं मग त्याचं झालं कल्याण. पुढचा प्रश्न, सत्तर भागिले सत्तर गुणिले सत्तर बरोबर किती? आता येईल का सोडवता? सत्तर भागिले सत्तर, सगळ्यात पहिलं भागाकार किती आलं उत्तर? एक गुणिले सत्तर. आता एक आणि कोणत्याही संख्येला गुणलं उत्तर काय येणार? तीच संख्या, म्हणजेच किती येणार? सत्तर. Option number C, option number तीन. आता इथं आपण का प्लस नाही केलं, इथं का एकाहत्तर नाही केलं? अरे इथं प्लस चिन्ह होतं म्हणून प्लस केलं, इथं चिन्ह गुणिले आहे म्हणून गुणलं तिथं. कळलं का? क्लिअर? पुढचा प्रश्न, दोनशे पंच्याण्णव गुणिले शून्य अधिक पंच्याण्णव गुणिले एक बरोबर किती? आता लगेच शून्य दिसला, गुणिले चिन्ह दिसला, उत्तर शून्य. तसं नाही. हा इथं गुणाकार केला तर इथं गुणाकार उत्तर येणार शून्य अधिक पंच्याण्णव गुणिले एक पंच्याण्णवच येणार. शून्यामध्ये कोणतीही संख्या मिळवली, जी संख्या मिळवणार तीच असणार उत्तर, म्हणजे इथं उत्तर किती येणार? फक्त पंच्याण्णव. दोनशे पंच्याण्णव गुणिले शून्य येणार शून्यच, अधिक पंच्याण्णव गुणिले एक, इथं गुणाकार करून घेतला, किती आला गुणाकार? पंच्याण्णव. शून्य अधिक पंच्याण्णव फक्त पंच्याण्णव. किमान एवढे तरी मार्क पाहिजेत ना, प्रत्येकाला असं वाटत असेल.
पुढचा प्रश्न दोन गुणिले वीस अधिक पाच गुणिले वीस अधिक शून्य गुणिले शंभर अधिक दोनशे गुणिले शंभर दोनशे गुणिले शून्य बरोबर किती? आता मी म्हणणार दोन वेळा शून्य दिसते, उत्तर शून्य येईल, तसं नाहीये. इथं गुणाकार आहे, इथं उत्तर शून्य आहे, इथं गुणाकार शून्य आहे, इथं उत्तर शून्य आहे. इथं करा वीस गुणिले दोन चाळीस अधिक वीस गुणिले पाच शंभर, शंभर अधिक चाळीस किती आलं? एकशे चाळीस. Option number D, option number चार. उत्तर किती आलं? एकशे चाळीस. क्लिअर? कसे होते आजचे प्रश्न? छान आहेत ना? पुढचा प्रश्न एक छेद तीन गुणिले एक छेद दोन भागिले एक छेद तीन बरोबर किती? ऑप्शन बघा दोन, एक, एक छेद तीन आणि यापैकी नाही. काय येईल ह्याचं उत्तर? गडबड करायची नाही. त्याला उत्तर भागिलेचं काय होतं? गुणिले. <clears throat> दोन पद्धतीने सोडू शकता हे. एक छेद तीन गुणिले एक छेद दोन भागिलेचं होतं गुणिले आणि समोरचा अपूर्णांक व्यस्त म्हणजेच होणार तीन छेद एक. आता गुणिले चिन्ह असेल तर कुठेही भाग देऊ शकतो आपण. तीन एके तीन राहिले काय वरती? एक गुणिले एक गुणिले एक एक, <clears throat> छेदस्थानी दोन गुणिले एक दोन, म्हणजे उत्तर किती पाहिजे? एक छेद दोन. कुठेच दिसत नाही म्हणजे उत्तर येणार यापैकी नाही. <clears throat> या दिलेल्या तिन्ही पर्यायापैकी उत्तर नाही. <clears throat> कळलंय? मोफत लाईव्ह टेस्ट आपल्या tikkar marathi ॲपवर दर रविवारी सकाळी ठीक अकरा वाजता आणि ह्याचंच विश्लेषण स्पष्टीकरण सोमवारी सकाळी अकरा वाजता आपल्या या चॅनलवर tikkar मराठीवर. शंभर मार्काची टेस्ट असते. आता शंभर मध्ये आपले पंचवीस पंचवीसचा पॅटर्न आहे. पंचवीस पंचवीसचा पॅटर्न म्हणजेच पंचवीस पंचवीसचा पॅटर्न म्हणजे पंचवीस मार्क गणित, पंचवीस मार्क बुद्धिमत्ता म्हणजेच तुमचं रिझनिंग, पंचवीस मार्क मराठी. राहिलेल्या पंचवीस मार्कामध्ये सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान तसेच चालू घडामोडी.
या प्रकारचा, या टाईपचा आपला पेपर असतो. पंचवीस मार्क गणित, पंचवीस गणित फिक्स, पंचवीस मार्क बुद्धिमत्ता, पंचवीस बुद्धिमत्ताचे प्रश्न असणार, पंचवीस मराठीचे प्रश्न. आता पंचवीस प्रश्नापैकी सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न असणार, सामान्य विज्ञानाचे आणि काही चालू घडामोडीचे, असे एकूण पंचवीस प्रश्न. असा आपला असणार शंभर गुणांचा पेपर आणि वेळ असणार दीड तास. दीड तास म्हणजेच नव्वद मिनिटे. कळलं का? अकराला पेपर चालू होईल, साडेबाराला संपून जाईल. अकरा ते साडेबारा याच वेळेत तुम्हाला हा पेपर दिसेल, कारण तो लाईव्ह स्वरूपात आहे, त्याच्या आधी नंतर दिसणार नाही. कळले सगळ्यांना? क्लिअर? फ्री आहे, मोफत आहे, मोफत टेस्ट. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फक्त tikkar marathi ॲप डाउनलोड करायचं आहे. ज्यांनी केलं नसेल त्यांच्यासाठी, ज्यांनी केलंय त्यांनी काय करायचं आहे, आपल्या tikkar marathi ॲपवर तुम्हाला फ्री कोर्स या ऑप्शनमध्ये आपले यूट्यूबचे जेवढे लेक्चर होतात त्या सर्वांची पी डी एफ तुम्हाला इथं एकदम फ्रीमध्ये भेटून जाईल. ज्यांनी आतापर्यंत टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल करून घ्या, इथं तुम्हाला सर्व अपडेट भेटून जातील. आणि त्याचबरोबर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्यायचे, पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपले लिंक शेअर करायचे आणि जाता आता लाईक करून घ्यायचे. कसं वाटलं लेक्चर सगळ्यांनी कमेंट भरभरून करायचं. बघा, सुट्टी असताना सुद्धा तुमच्यासाठी खास रेकॉर्डिंग करून ठेवलेलं आहे. चला मग आज आपण इथेच थांबूया, भेटूया परत पुढच्या गुरुवार ते शनिवारमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, all the best. Revision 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 महत्त्वाची आहे.